मैं
मैं प्रतापराव गणपतराव जाधव ईश्वर की शपथ लेता हूं कि मैं विधि द्वारा स्थापित भारत के संविधान के प्रति सच्ची श्रद्धा और निष्ठा रखूंगा। मैं भारत की प्रभुता और अखंडता अक्षुण्ण रखूंगा। मैं संघ के राज्य मंत्री के रूप में अपने कर्तव्यों का श्रद्धापूर्वक और शुद्ध अंतःकरण से निर्वहन करूंगा तथा मैं भय या पक्षपात, अनुराग या द्वेष के बिना सभी प्रकार के लोगों के प्रति संविधान और विधि के अनुसार न्याय करूंगा।
सलग तीनदा आमदार, चार वेळा खासदार आणि आता थेट केंद्रात मंत्री. शिंदेंचे शिलेदार, बुलढाण्याचे सामर्थ्यवान नेते प्रतापराव जाधव कोण आहेत, त्यांचा संपूर्ण राजकीय प्रवास कसा आहे जाणून घेऊयात. बुलढाण्यातून सलग चौथ्यांदा निवडून आलेले शिवसेनेचे खासदार प्रतापराव जाधव यांना केंद्रात मंत्रिपद मिळालंय. एकोणीसशे सत्त्याण्णव नंतर तब्बल बावीस वर्षांनी बुलढाणा जिल्ह्याला केंद्रातील मंत्रिपद मिळालंय. प्रतापराव जाधव हे एकोणीसशे नव्वद पासून राजकारणात सक्रिय आहेत. पंचायत समिती सदस्य, आमदार, राज्यात क्रीडा मंत्री, खासदार ते आता केंद्रीय मंत्री असा प्रतापराव जाधवांचा राजकीय प्रवास राहिलाय. प्रतापराव जाधव यांनी अगदी सरपंच पदापासून सुरुवात करत खासदारकीपर्यंतची झेप घेतली आहे. मेहकर तालुक्यातून त्यांच्या राजकारणाला सुरुवात झाली. त्यानंतर प्रतापराव जाधव यांनी कधीही मागे वळून पाहिलं नाही. पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ रोजी प्रतापराव जाधव यांचा मेहकर येथे जन्म झाला. सुरुवातीपासूनच प्रतापरावांना राजकारण आणि समाजकारणात रुची होती. बुलढाण्यामधील चिखलीत शिवाजी कॉलेज येथे त्यांचं शिक्षण झालं. त्यांचं शिक्षण बी ए दुसऱ्या वर्षापर्यंतच झालेलं आहे. प्रतापराव जाधव यांचा विवाह एक एप्रिल एकोणीसशे त्र्याऐंशी रोजी राजश्री यांच्यासोबत झाला होता. त्यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णव सालात प्रतापराव जाधव हे खरेदी विक्री समिती मेहकरमध्ये सभापती राहिलेत. एकोणीसशे ब्याण्णव ते पंच्याण्णव साली प्रतापरावांनी पंचायत समितीचं सदस्य म्हणून काम पाहिलं. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार पंधरा सालात प्रतापरावांनी जिल्हा कोऑपरेटिव्ह बँकेचं संचालकपदी दमदार कामगिरी केली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये प्रतापराव पहिल्यांदा बुलढाण्याचे आमदार झाले. एकोणीसशे पंच्याण्णव ते दोन हजार नऊ सालात सलग तीन टर्म प्रतापरावांनी आपली आमदारकी राखली. एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव साली प्रतापरावांची क्रीडा मंत्री तसंच युवा कल्याण आणि सिंचन राज्यमंत्री पदावर वर्णी लागली. दोन हजार नऊ साली प्रतापराव Buldhana Loksabha मतदारसंघातून रिंगणात उतरले. या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र शिंगणे यांच्या विरोधात अठ्ठावीस हजार मतांनी निसटता विजय मिळवला होता. दोन हजार चौदा साली देशभरात मोदी लाट असल्यामुळं प्रतापराव जाधव यांचा विजय सुकर झाला. प्रतापराव दुसऱ्यांदा खासदार झाले.
दोन हजार चौदा ते दोन हजार अठरा सालात प्रतापरावांनी सल्लागार समिती, अर्थसंबंधी स्थायी समितीचं सदस्य म्हणून काम पाहिलं. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांच्यासमोर राष्ट्रवादीच्या राजेंद्र शिंगणे यांनी पुन्हा एकदा शड्डू ठोकला होता. दांडगा जनसंपर्क आणि अचूक राजकीय व्यवस्थापनेच्या जोरावर प्रतापराव जाधव यांनी सलग लोकसभेच्या तिसऱ्या टर्ममध्ये विजय मिळवला. एवढंच नाही तर दोन हजार चोवीस मध्ये झालेल्या लोकसभा निवडणुकीत विजय मिळवत प्रतापराव जाधव चौथ्यांदा खासदार झाले. सोनी मगर, एबीपी माझा, बुलढाणा.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.